हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाललो ठाणगावला, कारण आमच्या घरामध्ये लाईट गेली, फ्यूज गेलाय, फ्यूज आणायला चाललो. फ्यूज पूर्ण जळून गेलाय आमच्या घरातला, तो आणायला चाललोय. ठाणगावमध्ये आलोय मित्रांनो. आता मला हे भेटलेत ब्रोकलीचे व्यापारी. आपली पण ब्रोकली निघाली येणार आहे. ब्रोकली म्हणजे चायना नाही का तुम्हाला दाखवली होती चायना, त्याचे व्यापारी आहेत. तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव संदीप आमले.
हां,
आपल्याकडं टोटल एक्झॉटिक म्हणजे चायनीज माल अवेलेबल असतो तीनशे पासष्ट दिवस. सेम रेट, सेम क्वांटिटी, काही टेन्शन नाही. क्वालिटी एक नंबर. इंडियात कुठेही सप्लाय असेल आपण करू शकतो. कोणाचं मटेरियल अवेलेबल असेल आपण उचलू शकतो. Payment cash on carry.
Fuse घ्यायला आलोय मित्रांनो. फ्यूज घेतलाय आपण. प्राइस काय फ्यूजची? दीडशे. दीडशे रुपये. चला आता निघतोय, फ्यूज घेतो ना आता निघतोय. हे मित्र आहेत आपले. आणि आता आता ठाणगावचा परिसर पहा. ठाणगाव जर म्हणलं ना पूर्ण चायनाचं मार्केट, सगळा चायना आयटम इकडं राहतोय, चायना माल. हा समोरचा पॉपचे आहे. हे चॉकलेट आहे काय ते नाही सांगता येणार मला, पण पूर्ण चायनाचा माल इकडे ठाणगाव साईडला राहतोय. चायनासाठी ठाणगाव प्रसिद्ध आहे. पोचलोय घरी मित्रांनो आपण. आता फ्यूज टाकायचा आपल्याला, पण मग फ्यूज टाकण्यासाठी आम्हाला काय पोलवरून डायरेक्ट लाईट देईल नाही, पेटीतून लाईट देईल. मोटरींची पेटी त्याच्यातून लाईट देईल. ह्या बाई वायर आली वर, त्याच्यासाठी आता लिंक काढायला लागते ना आधी आपल्याला. चला लिंक काढून घेऊ, मग नंतर फ्यूज टाकायचो. आता
While rivers whisper truths as they flow down, their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
Link काढलेत मित्रांनो, आता आपण फ्यूज टाकायला जाऊ आतमध्ये. फ्यूज टाकून घेतो आता मित्रांनो.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight
fuse टाकून झालं आता आपला मित्रांनो.
spills a velvet dark,
आली लाईट घरामध्ये.
etching leaving its
टॉम्या वैतागला इथं दिवसभर बांधेल होत त्याला, तो म्हणते सोड मला.
the roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
टॉम्याला सोडतो, थांब रे. दाद्या मान्याला घेऊन आलाय चिकनच्या दुकानामध्ये.
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
काय देऊ राहिलं रे? हा हा बांधेले.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
हा घरी घेऊन जाय.
The dawn paints a on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down.
सगळं घ्यायचं एका
Their songs entwined
हा घेऊ सगळं. धर. ये नेऊन ठेव, त्यांना दाखव तिथं टेबल होतं.
that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.
धर,
The silence alive, yet brimming with sound.
जाय तिकडे घेऊन जाय. अरे बाबा घेतो तू ते नेऊन तर ठेव.
In the arms of solitude I am found.
कोणतं घे का? घ्या ना, घे ते. होय नेऊन ठेव ते.
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
हा
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
घे ना, इमली द्या बरं.
गुलाबजाम एक वाला. कोण? गुलाबजाम एक वाला गुलाबजाम नाही. चॉकलेट मध्ये अजून कोणतं चॉकलेट आहे?
चॉकलेट मध्ये एक वाला आता पान आहे.
पान चॉकलेट कुठे?
हे इकडे कोपऱ्यात इकडचा
अरे एक खोल बरं, एक दी काढून काढून दे ना.
इकडे रे एक वाला.
अरे बाबा तू आहे मग नंतर काढतो धर ये नेऊन ठेव.
दादा आधी आधी काढतोय ना, तेच पाहू
ठीक आहे, घे.
तेच तुला माहितीच नाही, तेच देतो
अरे नाही ना, पाहू दे ना, पाहू दे ना. मस्त आहे का नाही?
हा मस्त आहे, तू नेऊन ठेव ना मग देतो. ते काय रे?
हा
Whispering
या मग तो नाना खोल खोल ना,
secrets
हा हा येते ये नेऊन ठेव मग देतो.
खोल खोल ना.
ते आधी नेऊन ठेव तिकडे मग देतो.
Night spills the velvet dark.
चाल लवकर दाद्या,
आलोय ना.
उचल.
उद्या पटापटा नेऊन ठेव.
दाद्याला चॉकलेट आहो काम करतो आमचा दाद्या.
कॅडबर द्यायची त्याला.
हा चॉकलेट दिल्याशिवाय काही काम नाही ऐकत. उचल सगळं. तुला पाडायला नाही सांगितलं त्याच्यावर. उचल लवकर, चॉकलेट देणार नाही नाही तर. दाद्याला हे चॉकलेट देऊ राहिले का? दाद्या मला मदत करणार आहे आता सगळी. सगळं आणशील ना मला आता का देशील ना मग?
नाही ये नको. यदी
बरं घे आता सगळं वाहून दे मला.
हा ये खाऊ दे जरा बस.
एक एक आण दुसरा ते जादूचा आण आता.
जादू जादू आणि पण चॉकलेट
हम्म चॉकलेट नाही लागत, जादू लागते मला.
अरे जादू देतो आता. ही
Flow down. Their song
हे जादू तुझ्या तुझ्या मॅजिक होईल बरं का जादू.
काय होईल?
तुझ्या मॅजिक होईल जादू मुळे.
वेफरच्या पुढे आण ना दुसरा आण आता. घडीवाला आण, घडीवाला घडीवाला
हा थंडीवाला
थंडीवाला नाही घडीवाला.
घडीवाला आणि घडीवाला. ओय म्हणजे एक घडीवाला आहे का घडीवाला? आ असली याच्यात असली घडी येते
हा मग दुसरा आण, दुसरा कलरचा पोंगाल.
ना ना.
नाना, ओ नाना,
काय?
पडून येतो बरं का एक मिनिट.
हा,
पडून येतो एक मिनिट.
आता कॅडबरी झाली, गेला का आता पळून पळून?
अरे येणार आहे परत बरं का?
हा हा. दादा गेला चॉकलेट काम पळून. मी घेतलं आवरून आता सगळं दुकान. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.